लहान मुलींचं रक्त पिणारे, त्यांचं लैंगिक शोषण करणारे, इतकंच नाही तर त्यांचं मांस खाणारे, हे ऐकल्यावरती अंगावरती शहारे येतात. हे एखाद्या इंग्रजी चित्रपटात नाही, हे वास्तव आहे. जगभरामध्ये सध्या खळबळ माजली आहे ती एकाच प्रकरणामुळे, Jeffrey Epstein. Epstein file. Epstein file ही काय आहे? गेल्या वीस वर्षापासून हे प्रकरण चर्चेत आहे, परंतु या प्रकरणामधली जवळपास साठ लाख साठ लाख पत्रव्यवहार, ईमेल्स ते जाहीर होत आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये तीस लाख ईमेलचे पेपर्स डिटेलमध्ये सगळे जाहीर झालेत अमेरिकेमध्ये. आणि त्याच्यामध्ये ज्या रथी महारथींची नावं आलेली आहेत ती पाहिल्यावरती तुम्ही सुद्धा चकित व्हाल, शॉक बसेल तुम्हाला की ज्यांनी नैतिकतेचं पांघरून, म्हणजे थोडक्यात नैतिकतेचा जो डांगोरा पिटतात अशी भली भली मंडळी त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष जॉर्ज बुश यांच्यापासून इंग्लंडच्या राजघराण्यातील, नॉर्वेच्या राजघराण्यातील, नंतर अमेरिकेमधले अत्यंत विद्वान विद्यापीठांचे प्रमुख कुलपती, हे बाकी जगभरातलं सोडा, पण हिंदुस्थानचं नाव त्याच्यामध्ये आलं, त्याच्यामुळं हा विषय जास्त चर्चेचा विषय झाला. आणि त्यातल्या त्यात आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सुद्धा नाव एपस्टाईन फाईलमध्ये आलं, त्याच्यामुळे आपल्याकडे खळबळ आहे, राजकारणामध्ये खळबळ आहे. गेल्या आठवडाभर देशाच्या संसदेमध्ये राहुल गांधींनी दोन तीन प्रश्न फक्त उपस्थित केलेले आहेत. अमेरिकेबरोबर भारताचा जो करार झालेला आहे किंवा अमेरिका ज्या पद्धतीने भारताबरोबर डील करते आहे त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी हे कुठल्या तरी दबावाखाली हे सगळं साईन करतायत असा त्यांचा अत्यंत गंभीर आक्षेप आहे. त्याचं उत्तर काय अद्यापपर्यंत मिळत नाही. नुसतं नरेंद्र मोदींचंच नाही, एपस्टाईन फाईलमध्ये नरेंद्र मोदी यांच्याबरोबर नरेंद्र मोदींचा तीस वेळा त्या ईमेलमध्ये उल्लेख आहे वेगवेगळ्या याच्यामध्ये. मी डिटेलमध्ये जाणार नाहीये. अनिल अंबानी, रिलायन्सचे अनिल अंबानी त्यांचे नाव आहे. पेट्रोलियम मिनिस्टर हरदीप सिंग पुरी त्यांचे नाव आहे. दीपक चोप्रा यांचं पण नाव आहे. भारतामधील हे चार नावं जी आहेत ती एपस्टाईन फाईलमध्ये जी आलेली आहेत तो सध्या देशभर खळबळ माजवणारा होतो. या प्रकरणामध्ये मागे तुम्हाला आठवत असेल की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी एक उल्लेख केला होता की एकोणीस जानेवारी नंतर मोदींना राजीनामा द्यावा लागेल. त्याचं कारण एपस्टीन फाईल.
पृथ्वीराज चव्हाण हे जे बोलत होते ते आता एक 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 समोर येत आहे. नरेंद्र मोदी आता या विषयावरती चकार शब्दही बोलायला तयार नाही. जे काही प्रकरण आहेत या प्रकरणांविषयी आपल्या देशभरातला मीडिया मूग गिळून गप्प आहे, कुणीच काय बोलायला तयार नाही. मीडियाची अक्षरशः मुस्कटदाबी चालू आहे. जनतेला गुगलवरून हे सगळं समजतं, सगळं दिसतं. सोशल मीडियामध्ये या विषयावरती तुफान माहितीचा धबधबा, सगळं माहिती लागेल ती माहिती सगळी उपलब्ध आहे. मात्र देशभरातल्या इलेक्ट्रॉनिक काय प्रिंट मीडियामध्ये काय या विषयावरती कुठली चर्चा होत नाही, कुठल्या बातम्याही येत नाहीत. हे सगळ्यात गंभीर आहे. युरोप अमेरिकेमध्ये या प्रकरणावरून तिथे रथी महारथींना, मोठ्या मोठ्या नेत्यांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत, कारण हे प्रकरण इतकं गंभीर आहे. हा कोण नेमका जेफ्री एपस्टीन कोण आहे? तो एक शिक्षक होता साधा. शिक्षकाचा नंतर तो बँकर झाला. त्याला लहान मुली फार आवडायच्या. लहान मुलींच्या बाबतीमध्ये तो जो लैंगिक अत्याचार करायचा त्याच्यातून त्यांनी रथी महारथी थोडक्यात जगभरातले जे असे श्रीमंत लोक आहेत ज्यांना सेक्स संदर्भामध्ये विशेष आकर्षण आहे असे मंडळी त्यांनी गिऱ्हाईक केले, असे ग्राहक तयार केले, असे बरोबर त्यांनी गाठले, टार्गेट केले. आणि त्याच्यामधून त्यांनी त्याचा थोडक्यात ज्याला आपण ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणतो अशा पद्धतीने त्याचा एक स्वतंत्र उद्योग सुरू केला, व्यवहार. म्हणजे आता त्याचा तो एक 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 प्रकरण त्याचं जर ऐकलं तर इतकं गंभीर आहे ते एका व्हिडिओमध्ये आपल्याला कंप्लीट करता येणार नाही. तो ब्लॅकमेलर करायचा, ब्लॅकमेलिंग करायचा, दलाली करायचा, ह्युमन ट्रॅफिकिंग करायचा. त्याच्यामध्ये बिल गेट पासून तुमचे पुढे नाव भरपूर आहे त्याच्यामध्ये. आपल्याला डोनाल्ड ट्रम्पचं फक्त नाव माहिती आहे अमेरिकेमध्ये, पण याच्यामध्ये बिल गेट, स्टीफन हॉकिन्सन सायंटिस्ट त्याचे नाव आहे, बरीच नाव, मी तुम्हाला नावांचा उल्लेख करतो. पण वीस वर्षापूर्वी या प्रकरणावर हे प्रकरण उघडकीस आलं ते कसं दोन हजार सहा मध्ये एका व्यक्तीने की त्याच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार झालेला आहे हे प्रकरण चव्हाट्यावरती आणलं आणि त्याचा पाठपुरावा केला. तेव्हा कुठं हे जेफ्री एपस्टीन प्रकरण समोर आलंय. म्हणजे दोन हजार सहा पासून तर आतापर्यंत चर्चेत आहे. दोन हजार एकोणीस मध्ये त्याला अमेरिकेच्या न्यायालयाने शिक्षा ठोठावली, तो जेलमध्ये गेला. त्या काळामध्ये डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले होते. त्याच दरम्यान जेफ्री एपस्टीनची जेलमध्ये त्यांनी आत्महत्या केली असं सांगतात, पण प्रत्यक्षात असं प्रकरण आहे, संशय असा व्यक्त केला जातोय की त्याने जर तोंड उघडलं, त्याची माहिती सगळी जर बाहेर आली तर डोनाल्ड ट्रम्प पासून अनेक देशांचे प्रमुख अडचणीत येतील आणि ते ह्या प्रकरणामध्ये किती दोषी आहेत हे जर जनतेला समजलं तर काय खैर नाही. म्हणून सगळ्यांनी मिळून त्याला मारलं असं सुद्धा बोललं जात आहे. आता त्याचा तपास वगैरे तो हा पुढचा. पण तो मेल्यानंतर थोडक्यामध्ये ते <laughs> मेलेलं त्याचा जेफ्री एपस्टीनचं भूत हे थडग्यातून बाहेर आलंय आणि आता त्याचे सगळे ईमेल जे आहेत, जवळपास तीस लाख ईमेलचे पत्र व्यवहार, तीस लाख ईमेल कोणाला केले, कुठे केले, कधी केले, काय केले, शब्दशः सगळं उपलब्ध आहे आणि ते सगळं आता बाहेर जाहीर झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कोणी ते नाकारू शकत नाही, कारण त्यांनी सगळं रेकॉर्ड केलेलं आहे. त्याच्या विमानातून ज्यांना ज्यांना तो घेऊन गेला ते सगळं काय संवाद व्हायचा तो सगळं ब्लॅक बॉक्समध्ये आहे. त्यांनी एक स्वतंत्र बेट खरेदी केलं होतं समुद्रामध्ये, त्या बेटावरती हा सगळा ही सगळी काळी कृत्य चालायची. आज आपण ह्याला कृष्णकृत्य म्हणणं हे फार चुकीचं आहे, काळी कृत्य चालायची. त्याच्यामध्ये हे सगळे श्रीमंत मंडळी कसे सहभागी व्हायचे, काय काय करायचे, याचं सगळं रेकॉर्डिंग तो करायचा, रेकॉर्डिंग करायचा आणि स्वतःलाच एक ईमेल पाठवायचा. त्याच्यामुळे त्याचे सगळं रेकॉर्ड त्याच्यात ह्याच्यात उपलब्ध आहे. ते आता अमेरिकेने खुलं केलेलं आहे. अमेरिकेच्या संसदेने हे सगळं रेकॉर्ड जनतेला मिळावं यासाठी कायदा पास केला आणि त्याच्यामध्ये तरतूद केली. त्याचा परिणाम हे सगळं प्रकरण आता चर्चेला आलेलं आहे. भारताच्या पुरता विषय म्हटलं तर नरेंद्र मोदी हे मागे अमेरिका दौऱ्यावरती होते, त्यावेळेस तिथून नंतर ते इस्रायलच्या दौऱ्यावरती गेले. तर इस्रायलच्या दौऱ्यामध्ये इस्रायलचे जे राष्ट्राध्यक्ष नेत्यानाहू त्यांच्या निमंत्रणावरती गेले होते. तर नरेंद्र मोदी यांनी तिथं गाणं गायलं आणि डान्स केला असा उल्लेख त्या मेलमध्ये आहे. तो सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांना खुश करण्यासाठी म्हणून त्यांनी ते कृत्य केलं असं त्या मेलमध्ये उल्लेख. आता हे त्यात तथ्य किती खरं किती खोटं किती हा सगळा भाग पुढचा तपासाचा आहे, परंतु जे ईमेलमध्ये आहेत त्याच्यात उल्लेख आहे तो. आणि हे डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी त्यांनी केलं नरेंद्र मोदींनी, हे आपल्याला व्यक्तिशः पटत नाही मुळात, परंतु हे सगळे पेपर सांगतात तसं आहे. नंतर नरेंद्र मोदींचा एक एजंट म्हणून जो जेफ्री एपस्टीनला भेटला तो कोण, तर अनिल अंबानी. याशिवाय जेफ्री एपस्टीनला भेटणारे कोण, आताचे पेट्रोलियम मिनिस्टर जे पूर्वी आपल्याकडचे अमेरिकेतले अँबॅसेडर होते हरदीप सिंग पुरी, हे आता आपले पेट्रोलियम मिनिस्टर आहेत. ते ह्या जेफ्री एपस्टीनला त्यांच्या आठ वेळा बैठका झालेल्या आहेत, आठ वेळा भेटलेले आहेत. आणि स्वतः एपस्टीननी ते मान्य, ह्यांनी हरदीप सिंग पुरी यांनी मान्य केलेलं आहे की हो मी तिथे अमेरिकेमध्ये आठ वर्षे अँबॅसेडर होतो, त्या काळामध्ये त्यांच्याबरोबर बैठक झाल्या. पण अशा व्यक्तीशी संबंध ठेवावेत की नाही, जन हो असंगाशी संग मृत्यूशी गाठ, अशा माणसाबरोबर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी काय किंवा हरदीप सिंग पुरी काय किंवा अनिल अंबानी काय किंवा दीपक चोप्रा काय, ह्या मंडळीचं नाव जोडलं जावं हे आपल्या दृष्टीने फार मोठी नामुष्की आहे. आणि माध्यमातून या विषयावरती कुठलीही चर्चाच होत नाही. आता जे इलेक्ट्रॉनिक मीडियावरती जी चर्चा सुरू असते ते लोकल काही काही मुद्द्यांवरती असते, तो भाग वेगळा. पण हा मुद्दा इतका गंभीर आहे अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये झालेला शेतीविषयक जो करार आहे त्या करारामागे सुद्धा हे एपस्टिन फाईलमध्ये नरेंद्र मोदी उघडे पडू नयेत म्हणून अमेरिकेच्या दबावाखाली, डोनाल्ड ट्रम्प यांच्या दबावाखाली हा करार केला गेला असं राहुल गांधींनी संसदेमध्ये जाहीरपणे आरोप केलेला आहे. त्याच्यामध्ये कोण कोण आहेत, काय काय आहेत, हा तुम्हाला जर जेफ्री एपस्टीनची फाईल नेमकी कशी कुठे शोधायची असेल, तुम्ही गुगलला गेलात तर त्याला गुगलवरती जेफ्री एपस्टिन फाईल्स या वेबसाईटवरती सगळे कागदपत्र उपलब्ध आहेत. मराठी, हिंदी, इंग्लिश तुम्हाला पाहिजे त्याच्यामध्ये ते उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हे सगळं पाहू शकता. मी काय म्हणचं सांगत नाही मी. याच्यामध्ये तीस लाख पेपर्स आता उपलब्ध आहेत, एक लाख ऐंशी हजार फोटो उपलब्ध आहेत आणि दोन हजार व्हिडिओ त्याच्यामध्ये आहेत. ह्या सगळा थोडक्यात नंगा नाच कशा प्रकारे चालत होता, श्रीमंताचा नंगा नाच, सत्ता, संपत्ती, सेक्स, हे सगळं कसं चालतंय ते. Donald Trump, Bill Gates, Stephen Hawkins याच्याशिवाय आणखीन बरीच नावे. ही सगळी नरकपुरी, नरकपुरीची ही कहाणी आहे सगळी. तसं पाहिलं तर हे चित्रपटापेक्षा भयंकर आहे. लहान मुलाचं रक्त पिलं, लहान मुलाला राग आला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक वेगळं रसायन तयार होतं त्याच्या रक्तामध्ये. ते रक्त जर ते पिलं तुम्ही तर तुम्ही कायम जवान राहू शकता, अशा प्रकारचं काहीतरी त्यांनी एक संशोधन वगैरे आहे आणि त्याच्यामुळे हा सगळा उद्योग चालायचा. आणि ही रथी महारथी त्याच्यामध्ये त्याच्यात बळी पडलेले आहेत. विचार करा, लहान मुलींच्या बाबतीमध्ये अशा प्रकारची कृष्णकृत्य, ही कृष्णकृत्य नाही सॉरी काळी कृत्य, ही जी ही रथी महारथी मंडळी, नरेंद्र मोदी प्रत्यक्षात ह्या याच्यात कुठे सहभागी आहेत का याच्याविषयी आपण काही सांगू शकत नाही. फक्त ईमेलमध्ये त्यांचा तीस वेळा उल्लेख आहे म्हणून ते आपण चर्चेचा विषय आहे. परंतु जगभरामध्ये जी मंडळी ह्या विषयावरती आता एक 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 कागदपत्र आता समोर आणतात ती पाहिल्यावरती परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. हा चित्रपटातला कुठलाही थरारक भाग नाही, हे वास्तव आहे. राहुल गांधींनी नरेंद्र मोदींना संसदेमध्ये तीनच प्रश्न विचारले की मोदींना कोण मोदींनी त्या ईमेलमध्ये उल्लेख आहे की मोदींनी आमच्या सल्ल्यानुसार इस्रायलमध्ये गाणं गायलं आणि डान्स केला. तो मोदींनी तो सल्ला कोणाचा घेतला, कशासाठी घेतला, का घेतला, याचं उत्तर द्यावं. दुसरं, अमेरिकेच्या अध्यक्षांच्या कोणत्या फायद्यासाठी मोदींनी हे सगळं केलं त्याचं उत्तर द्यायला पाहिजे. तिसरं, त्याच्यामध्ये अनिल अंबानींच्या त्या एका मेलमध्ये, अनिल अंबानी एपस्टीनच्या मेलमध्ये it works, it works म्हणजे हे काम करतंय, काय काम करतंय, हे दोन तीन प्रश्न फक्त राहुल गांधींनी विचारले. म्हणजे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. आता ह्याच्यात ते रथी महारथी कोण? Elon Musk. <laughs> Elon Musk जगभरातला सगळ्यात श्रीमंत माणूस इलॉन मस्क, त्याचं नाव त्याच्यात. बिल गेट्स, म्हणजे हे त्यांचे त्यांनी पत्रव्यवहार काय काय झाला, ईमेल काय काय झाला, तो संवाद सुद्धा आहे, पण तितका आपल्याला वेळ नाही आहे. बिल गेट्सचं, इव्हन बिल गेट्सचं आणि त्याच्या पत्नीचं जो घटस्फोट झाला त्याचं कारण हे सगळं एपस्टीनचं प्रकरण तिच्या कानावरती गेलं. आणि बिल गेट्स बरोबर, बिल गेट्स हा रशियन मुलींशी लैंगिक संबंध ठेवायचा आणि त्या मुलींना जो आजार झाला तोच आजार नंतर बिल गेट्सच्या मिसेसला झाला असं पुढं आलं. त्याच्यासाठी उपचार कशा पद्धतीने करायचे काय वगैरे हा त्या एपस्टीन फाईल मधला सगळा ईमेलचा तो विषय आहे. आपल्या देशाच्या पंतप्रधानांचे संबंध असावेत की नसावेत, तुम्हाला काय वाटतं? जनहो, अनिल अंबानी, अनिल अंबानी तर डुबले, त्यांची नाही आहे, त्यांची कंपनी सगळी डुबलेली आहे, दिवाळखोरीत गेलेली आहे. हरदीप सिंग पुरी हे तिथे अमेरिकेमध्ये आपले ब्रँड अँबॅसेडर होते, अमेरिकेचे अँबॅसेडर होते आपले भारताचे, त्यांचे नाव त्याच्यामध्ये. त्यांनी खुलासा केला प्रेस कॉन्फरन्स घेऊन, हे सगळं तद्दन खोटं आहे वगैरे वगैरे. मी तिथे होतो, माझे आठ वेळा त्याच्याबरोबर एपस्टीन बरोबर बैठक झाली, हे त्यांनी मात्र मान्य केलेलं आहे. आता हळूहळू मीडिया जर ह्याच्यावरती बोलायला लागला तर दबाव निर्माण होऊ शकतो, तर हे प्रकरण चर्चेला येऊ शकतं. आपल्याकडं माध्यमांची अक्षरशः गळचेपी घातली, त्यांच्या हातापायामध्ये साखळदंड आहेत, त्याच्यामुळे ह्या विषयावरती कोणी काही बोलत नाही. जनहो, हा विषय खुला करायचा म्हणून मी तुमच्याशी संवाद साधलेला आहे. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं जरूर भेटवा. धन्यवाद.